नमस्ते, मी सौ जयश्री बेलसरे आपल्या Smart Astro Thoughts ह्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्र आहे आणि या महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक राशीने कशी उपासना करायला पाहिजे आणि त्यासोबत महाशिवरात्रीचे महत्त्व हे आज मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. सर्वात प्रथम प्रत्येक राशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीला कशी उपासना करावी हे पहिल्यांदा सांगते. मेष, गुळाच्या पाण्याने अभिषेक करा. लाल मिठाईचा नैवेद्य दाखवा. लाल चंदन आणि पांढऱ्या फुलांनी पूजा करा आणि सतत ओम नमः शिवायचा जप करा. त्यानंतर येते वृषभ. वृषभ राशीच्या लोकांनी दह्याने अभिषेक करा. साखर, तांदूळ, पांढरं चंदन आणि पांढऱ्या फुलांनी शंकराच्या पिंडीची पूजा करा. ओम मृत्युंजयाय नमः हा जप करा. मिथुन, उसाच्या रसाने शंकराच्या पिंडीला अभिषेक करा. मूग, दुर्वा आणि दर्भ हे तुमच्या पूजनात अवश्य पिंडीवरती वाहा. ओम ओंकाराय नमः हा जप करा. कर्क, तुपाने अभिषेक करून तांदूळ, कच्चं दूध, पांढरे रुई किंवा मंदारची फुलं, त्याचसोबत शंखपुष्पी शिवलिंगावरती अर्पण करा आणि मनोभावे पूजन करा. ओम महाकालाय नमः हा जप करा. सिंह, गुळाच्या पाण्याने अभिषेक करून गूळ आणि तांदळाने तयार केलेल्या खिरीचा नैवेद्य दाखवा. मंदारचं फूल त्याला अर्पित करा. ओम त्र्यंबकाय नमः हा जप करा. कन्या, उसाच्या रसाने शिवलिंगावरती अभिषेक करा. महादेवाला भांग, दुर्वा आणि तीन बेलपत्र अर्पित करा. ओम उमापतय्य नमः हा जप करा. तूळ, सुगंधित तेल किंवा अत्तराने देवाचा अभिषेक करून दही, मधुरस किंवा श्रीखंडाचा नैवेद्य दाखवा. पांढऱ्या फुलांनी महादेवाची सुंदरशी पूजा बांधा. ओम वृषभध्वजाय नमः हा जप करा. वृश्चिक, पंचामृताने अभिषेक करा. ओम चंद्रमौलियेन नमः हा जप करा.
धनु, हळदीच्या दुधाने अभिषेक करून बेसनाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवा. लिलीच्या फुलांनी ही सर्व तुमची पूजा सजवा. ओम पिनाकपणीये नमहा हा जप करा. मकर, नारळ पाण्याने अभिषेक करून उडदीच्या डाळीपासून तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य देवाला दाखवा. नीलकमलाच्या फुलांची पूजा बांधा. ओम सदयो जाताय नमहा हा जप करा. कुंभ, तिळाच्या तेलाने अभिषेक करून उडदाच्या डाळीने तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवा. शमीच्या फुलांनी महादेवाची पिंड सजवा. ओम हरिहराय नमहा. मीन, केशरयुक्त दुधाने महादेवाला अभिषेक करून दही भाताचा नैवेद्य दाखवा. पिवळ्या पळस आणि पिवळी पळस फुले अर्पण करा आणि नागकेशर सुद्धा आठवणीने पिंडीवरती वाहा. ओम वैद्यनाथाय नमहा चा जप करा. अशा रीतीने विविध बारा राशींनी ह्या महाशिवरात्रीला भगवान शंकराची पूजन करावे, त्याचा जप करावा. महाशिवरात्र ही रविवार पंधरा फेब्रुवारी वीसशे सव्वीस रोजी आहे. इतर व्रतांना खरं म्हणजे सूर्योदयाच्या तिथीला खूप महत्त्व असतं, परंतु महाशिवरात्रीला मात्र निश्चित कालाला जास्ती महत्त्व आहे. या दिवशी शिवपूजन प्रदोष काळानंतर रात्री करायचे असते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिवरात्रीच्या दिवशी रात्रीचं जागरण हे फार महत्त्वाचं असतं. रात्रीचे समान भाग पंधरा भाग केले की त्यापैकी जो आठवा भाग आहे त्या भागाला निशित काळ असं म्हणतात. निशितकाळी कृष्ण चतुर्दशी म्हणजे महिन्याच्या दुसऱ्या पंधरवड्याची चौदावी तिथी असेल त्या तिथीला महाशिवरात्री असे म्हणतात. आणि ह्या शिवरात्री जर माघ महिन्यातली आली असेल तर त्या शिवरात्रीला महा महाशिवरात्र असे म्हणतात. ही महाशिवरात्रीचा निशित काळ हा कधी येतो मी आता तुम्हाला सांगणार आहे, तो लक्षात ठेवा आणि त्याच वेळी त्याच काळी तुम्ही म शंकराच्या पिंडीवरती घरी अभिषेक करा, जप करा. मुद्दाम ही रात्र जागवून महाशंकराच्या जवळ बसून राहा, शंकराच्या पिंडीजवळ देवळात बसून राहा, कीर्तन करा. त्याच्यानंतर शिवलीलामृत वाचा, अशा अनेक गोष्टी तुम्ही या महाशिवरात्रीला करू शकता. तर यंदा वीसशे सव्वीसमध्ये पंधरा फेब्रुवारीच्या उत्तर रात्री बारा वाजून अठ्ठावीस मिनटं ते एक वाजून अठरा मिनटं या कालावधीत हा निशीथ काल आहे आणि या निशीथ काली केलेली शंकराची पूजा तुम्ही निश्चितच भगवान शंकरापर्यंत पोहोचताना दिसेल. महाशिवरात्रीच्या अनेक कथा आहेत. बेसिकली महाशिवरात्रीला जलाभिषेक आणि रुद्राभिषेक याचं अन्योन्य साधारण महत्त्व आहे. देवांचे देव महादेव हे तिन्ही लोकांचे स्वामी, ह्या महादेवांचा महाशिवरात्र हा एक सर्वात मोठा उत्सव असतो. या दिवशी भक्तिभावाने शिवाची आराधना केल्यास भगवान शंकर प्रसन्न होतात आणि शिवशक्ती शिवभक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. काही कथांनुसार समुद्र मंथनातून निघालेले हलाहल म्हणजे विष याच दिवशी शंकरांनी प्राशन केले आणि जगाला विनाशापासून वाचवले. तर अशा विनाशापासून वाचवलेल्या दिवशी शंकराच्या भक्तीत रममाण होणं म्हणजेच शंकरांनी जे आपल्याला वाचवलं आहे त्या त्याच्याबद्दल त्याला कुठेतरी मनापासून वंदन करणं असं समजलं जातं. एक कथा अशी पण आहे की शिव आणि पार्वतीचा विवाह ह्याच रात्री संपन्न झाला. या दिवसाला जलरात्री, सतत शंकराच्या पिंडीवरती जलाभिषेक चालू असतो, त्यामुळे ह्या शिवरात्रीला जलरात्री असं सुद्धा म्हटलं जातं. महाशिवरात्राचा महिमा फार मोठा आहे, कारण शिवतत्व हे या पृथ्वीवरती अवतरल्यासारखं असतं आणि जर आपण या शिवतत्वाची उपासना केली तर आपण निश्चितच शिवशक्ती शिवशक्तीच्या महाउपासनेमुळे आपण शिवाच्या सानिध्य असल्याचं आपल्याला असं वाटतं. शंकराला कशा कशाने अभिषेक करता येतो असं मी तुम्हाला सांगते. मी मगाशी तुम्हाला राशीनुसार का कसं तुम्ही याचं पूजन करा, कशी उपासना करायला सांगितलं. आता मी तुम्हाला शंकराला अभिषेक कुठल्या कुठल्या गोष्टींनी केला असता काय फल मिळतं हे सांगते. शिवलिंगावरती अभिषेक केल्याने भोळा शंकर लवकर प्रसन्न होतो, हे जगजाहीर आहे. सुख, समृद्धी आणि मनोकामना पूर्तीचं फळ लगेच देतो.
साध्या पाण्याने जर तुम्ही शंकराला अभिषेक केला तर तुम्हाला मनशांती आणि मानसिक प्रसन्नता मिळते. जर हा अभिषेक तुम्ही महाशिवरात्रीला किंवा अन्य सोमवारी किंवा कधीही दुधाने केलात तर उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळतं. हाच अभिषेक जर तुम्ही दह्याने केलात तर व्यवसायातील अडचणी दूर होतात, प्रगती होते, मालमत्ता म्हणजे जमीन, वाहन यांची प्राप्ती होते. हाच अभिषेक जर तुम्ही उसाचा रसाने केलात तर लक्ष्मीची प्राप्ती होते आणि तुमच्या घरात सुख समृद्धी नांदते. हाच अभिषेक गंगाजल किंवा इतर नद्यांचं तीर्थ यांनी केलात तर मोक्ष प्राप्ती होते आणि पापनाशा पापनाश होतो. मधानी केलात तर वाणीत मधुरता येते आणि प्रगती होते. तर असा हा जो अभिषेक आहे हा आपण विविध प्रकारे विविध द्रव्यांनी शंकराला करू शकतो. जर हा अभिषेक आपण रोज किंवा दर सोमवारी किंवा शिवरात्रीच्या दिवशी किंवा माघी महिन्यातल्या शिवरात्रीला म्हणजे महाशिवरात्रीला केला, सातत्याने करत राहिला तर आपल्या जीवनातील संकटे दूर होताना दिसतात. महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाचे व्रत आणि पूजेसोबतच काही प्रतिकूल ग्रहांची शांतीसुद्धा केली जाते. हा दिवस धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असून या दिवशी केलेले दान, पूजा आणि ज्योतिष उपाय हे विशेष लाभ देताना दिसतात. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी कालसर्पयोग शांती, ग्रहदोष निवारण्यासाठी केलेली शांती, ग्रहशांती ह्या सर्व गोष्टी आपल्याला करता येतात. बघा, एक मस्तपैकी काही उपाय मी तुम्हाला सांगते. सध्या विवाहाच्या समस्या ह्या भयंकर भेडसावत चाललेल्या आहेत. मनपसंत जोडीदार हवा असतो, तो वेळेत हवा असतो आणि त्यांनी सर्व घरदार येऊन बघावं किंवा एकमेकांना छानपैकी समजावून घ्यावं असं प्रत्येकाला वाटत असतं. मग असा जर तुम्हाला जोडीदार हवा असेल तर तुम्ही ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतांडव स्तोत्राचं पठण करा आणि हे स्तोत्र छानपैकी मनात सतत म्हणत राहा.
हे स्तोत्र ह्या दिवशी म्हणणं हे अत्यंत शक्तिशाली मानलं जातं. शिवरात्रीच्या दिवशी विवाह उत्सुक मुलामुलींनी व्रत, शिवरात्रीचं व्रत म्हणजे उपवास करून महामृत्युंजयाचा जप करावा. शिवरात्रीच्या दिवशी अशक्य देखील गोष्टी शक्य होऊ शकतात असं या व्रताचा महिमा आहे. त्यामुळे मनोकामनापूर्तीसाठी तुम्ही महादेवाकडे नक्कीच प्रार्थना करा की तुम्हाला तुमच्या मनासारखा जोडीदार मिळू दे. अजून एक महाशिवरात्रीच्या दिवशी उपाय उपासनामध्ये सांगते. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती रुद्राभिषेक अवश्य करा. हा उपाय अतिशय प्रभावी मानला जातो. हा अभिषेक केल्याने ग्रहदोष दूर होतात, तसंच आयुष्यात येणारी सर्व अडथळे देखील दूर होतात. तुमच्या कुंडलीतील ग्रहदशा जर अत्यंत खराब असेल किंवा गोचर ग्रह सुद्धा अत्यंत खराब असतील किंवा तुम्हाला कालसर्प योगाचा त्रास होत असेल किंवा तुम्हाला ना नारायण नागबळी असे काही विधी सांगितले असतील तर तुम्ही अतिशय सोपा उपाय सांगते तुम्हाला. ह्या महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार चांदीचे, तांब्याचे, सोन्याचे, पितळ्याचे नाग नागिण असे छानपैकी तयार करून घ्या आणि शिवलिंगावरती ते अर्पण करा. हे नागनागिण शिवलिंगावरती महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण केल्यामुळे तुमच्या खूपशा पीडा, खूपसे कष्ट हे दूर होतील. तिसरा आणि अगदी साधा सोपा उपाय आहे, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय असं श्वासागणित सतत म्हणत राहून जेव्हा तुम्ही महाशिवरात्रीच्या रात्री देवळात पोचाल त्यावेळेला एकशे आठ बेलपत्रांनी ओम नम शिवायचा जप करून सतत बेलपत्र ही त्या पिंडीवरती वाहत राहा. हा सगळ्यात सोपा उपाय आहे. यामुळे महादेव प्रसन्न होतात आणि ग्रहदोष देखील निवारण्यासाठी याचा फायदा होतो. अजून एक उपाय म्हणजे शिवलीलामृत पारायण. शिवलीलामृत पारायण देखील महाशिवरात्रीच्या दिवशी संकल्प करून केल्यास सर्व प्रकारच्या दोषातून मुक्ती मिळते अशी असे सगळेजण म्हणतात. ग्रहदोष जर कुंडलीत प्रबळ असेल तर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी संकल्प करून शिवलीलामृताचं पारायण कराच. यामुळे कुंडलीतील ग्रहदशा मजबूत होण्यास मदत होते. तर अशा रीतीने आज मी तुम्हाला महाशिवरात्रीची माहिती सांगितली, त्याचसोबत महाशिवरात्र असताना काय काय तुम्ही उपासना करू शकता हेही मी तुम्हाला सांगितलं. तर अशी ही पंधरा तारखेला असलेली महाशिवरात्र आपण शंकराच्या उपासनेने अतिशय सुंदर रीतीने त्याचे शुभ फलित मिळवूया आणि तुम्हाला ही महाशिवरात्र छान शुभ भरभराटीची आणि शिव उपासना उत्तम प्रकारे पुढे नेणारी जावो अशी मी आपल्याला छानशी ईश्वराजवळ प्रार्थना करते. असेच पुन्हा पुन्हा माझे व्हिडिओ बघत राहा Smart Astro Thoughts या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. पुन्हा परत भेटूया ग्रहणाचा एखादा व्हिडिओ घेऊन. नमस्ते.